दे. हा, झालाय चालू. प्यायला न कशाला कवळं असं.
हा आहे मामाच्या गावचा दुसरा दिवस आणि सकाळ झालेली आहे. मस्त असं इथं शिवांश ब्रश करतोय. माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं होतं, सगळेच उठलेले आहे आणि इकडेही छान असा पाऊस पडून गेला आणि भरपूर असं मोकळं पटांगण आहे. मस्त नारळाची झाडं, शेवग्याची झाडं, त्याचबरोबर मंदिर आहे आणि मामाचा इकडे बिझनेस आहे, जे की शेतीसाठी लागणारे सगळ्या काही गोष्टी त्यांचा तो एक बिझनेस आहे. त्याचबरोबर मंडप आहे, डेकोरेशन आहे, DJ आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असतात. त्याचबरोबर कटलरी, स्टेशनरीचं दुकान पण आहे. असा मोठा असा बिझनेस असतो, त्यामुळे मामा बिझी असतात. जितके ते बिझी आहेत ना तितके ते धार्मिक पण आहे. आणि इथे मग मम्मी आणि मी म्हटलं चला बाकीच्यांचं आवरतं आहे तोपर्यंत आपण छान फेरफटका मारूया, आजूबाजूला काय आहे ते बघूया. पण त्याआधी मस्त देवीचं दर्शन घेऊया. इथे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर. प्रत्येक काय कोणती पौर्णिमा असते, अक्षय तृतीयेला इथे खूप मोठा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी जागरण गोंधळ देवीचं इथे केले जातं आणि मामा सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात. तर हे छानसं मंदिर आहे, मामांनी त्यांच्याच एरियात बांधलेलं. रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती, पूजा सगळं काही व्यवस्थित इथे पार पडतं. सो मम्मी ते आल्यावर, आम्ही आल्यावर नेहमी देवीची ओटी वगैरे भरतो आणि सगळं काही इथे व्यवस्थित करतात. यावेळेस काहीही जमलेलं नाही आहे, खूप अचानक झालेलं सगळं आलं होतं त्यामुळे. तर मम्मीने आणि मी इथे दर्शन घेतलं. जरी प्रत्येक वेळेस वणीला जायला जरी जमलं नाही ना, पण मामाच्या घरी येणं होतं आणि मग त्यामुळे मंदिरात छान असं दर्शनही होतं. सो चला तर बघू शकतात मस्त अशी मूर्ती आहे सप्तशृंगी मातेची. त्याचबरोबर बरेच सगळ्या वेगवेगळ्या देवींच्या मूर्त्या पण आहे. त्याचबरोबर मंदिराच्या अगदी समोरच महादेवाची पिंड आहे आणि हे जे तीन एकत्र झाडं असतात ना, पिंपळाचं, वडाचं आणि उंबराचं, तर ते झाडंही तिथं आहे. आणि ही आहे मस्त अशी महादेवाची पिंड. सो इथे छान असा नमस्कार केला आणि हे सगळं मामाच्याच अंगणामध्ये असल्यामुळे असं वेगळं बाहेर कुठं जावं लागत नाही. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तर खूप जास्तीची मज्जा येते. त्याचं कारण असं की खूप जास्त झाडं असल्यामुळे भरपूर अशी हवा असते, झोके बांधता येतात, लहान मुलांना खेळायला मोकळं पटांगण आहे आणि त्याचबरोबर ना बाहेरचं कोणीही मध्ये येत नसल्यामुळे मुलं मोकळी खेळू शकतात, म्हणजे त्यांच्याकडे असं लक्ष देण्याची जास्त गरज नसते. आणि आपल्याकडे काय होतं ना की कमी जागा असते, किंवा कुत्रा मांजरींची भीती असते. आता एक कुत्रा जो तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितला, पण तो त्यांचा पाळीव कुत्रा आहे जो की कुणाला काहीही करत नाही. सो तो तिथे असतो. बाकी या व्यतिरिक्त गेटच्या आतमध्ये तरी कुणीही येत नाही. ही आहे माझी आजी आणि हिच्यासाठीच आम्ही इथे आलेलो होतो. आधी तर आजीला नाही म्हणून सांगितलेलं, पण आजीचं होतं की नाही नाही यायलाच पाहिजे असं, त्यामुळे आम्ही आलेलो. मम्मी इथं कढीपत्ता तोडत होती. सीताफळाची झाडं आहे, चिकूची झाडं आहे, शेवग्याची दोन मोठी मोठी झाडं आहे. आणि आम्ही जाताना इथनं भरपूर असा म्हणजे कढीपत्ता, शेवगा वगैरे घेऊन जातो. आजी कधीही येताना शेवग्याच्या शेंगा घेऊन येते. अगदी मुंबईपर्यंत सुद्धा जातात. मुंबईला मावशी राहते आणि या शेवग्याच्या शेंगा इतक्या सुंदर लागतात ना की ज्या सगळ्यांना आवडतात. इथं ही वालाची शेती आहे, बाजूला शेती आहे आणि इथं ही वाल लावलेला आहे. सो इथं आमच्या अशा मस्त असं झाडं वगैरे हे सगळं मला सांगत होती आजी. आणि ना ते सीताफळ होतं, म्हटलं बघूया तोडता येतं आहे का, पण काही मला जमलं नाही आणि म्हटलं नको. मम्मी म्हणे की नको तोडू पड. त्यानंतर इथे ओवाळायचा कार्यक्रम बाकी होता आणि ती बहिणीने छान अशी साडी घातली. मी साडी वगैरे काहीही आणलं नव्हतं, कारण की मी खूप घाईत बॅग भरलेली आणि उद्या आम्हाला लगेच निघायचं होतं, त्यामुळे मी इकडे पण काही आणलं नाही आणि मम्मीकडे येतानाही मी मम्मीचीच साडी घातलेली होती. त्यामुळे म्हटलं चला जे काही आहे तसंच आपण ओवाळूया. ती मात्र छान रेडी झालेली होती आणि हा आहे मामांचा छोटा मुलगा. सो आम्ही इथे छान ओवाळलं वगैरे, मामांना ओवाळलं आणि बाकीची छोटी छोटी मुलं बाकी आहे, पण इथे आईने, मी आणि बहिणीने आम्ही सगळ्यांनी इथे ओवाळलं, नारळ वगैरे दिलं आणि अशा प्रकारे इकडेही छान अशी आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केली.
काय मुद्दाम भांडण काढायची तिला माहिती, कधी घरातून पटकन पळती. ती मध्ये करगोटे सुद्धा नाही आणले, तिला सांगितलं आणायला तर. शूट कर ना आत्याचं रे.
तर अशा पद्धतीने आमचं भाऊबीजीचं ओवाळणं झालं, पाया पडला आणि त्यानंतर आम्ही तिघींनी छान असे छोटे छोटे फोटो काढले. खूप जास्त नाही, मामा दुकानात होते त्यामुळे मामी गेले आणि नंतर मामा आले. आता मामा आले त्यामुळे मामांचं औक्षण केलं आणि मामांनाही ओवाळलं. आणि हा आहे बहिणीचा मुलगा, त्यालाही तितकीच मजा येत होती, त्यामुळे त्यालाही औक्षण केलं. आणि लहान मुलं असले की घर अगदी भरल्या भरल्यासारखं होतं, असंच काहीसं इथे चाललेलं होतं. तर मामा भाचीच्या पाया पडत असतात. सो मामांनी इथे माझ्या पाया पडल्या आणि मला, कारण की वयाने मोठी आहे त्यामुळे मला कसं तरी वाटतं, पण असं म्हणतात की बहीण आणि भाचींच्या पाया पडायला हव्या. सो मामांनी इथे पाया वगैरे पडल्या आणि मामांनाही नारळ करगोटा दिला. सो इथे आमचं झालं. आणि म्हणजे ज्यावेळेस बाबांचं वर्षश्राद्ध होतं त्यावेळेस मी आले होते आणि बहिणीचा आदल्या दिवशीचा प्लॅन इथे डोश्यांचा ठरलेला होता, त्यामुळे तिने इथे छान डोसे बनवून दिले, इडली पण बनवलेली होती. आणि हे खूप जुनं घर आहे, आता थोड्याच दिवसात इथे घराचं काम चालू होणार आहे. बाजूला जे शेवग्याचं झाड आहे ना ते काढून तिथे आता त्यांच्या बंगल्याचं काम चालू होईल त्या बाजूला, जिथे मी आता शेंगा तोडणार आहे. सो चला तुम्हाला तेही दाखवते, पण त्याआधी ना आता आम्हाला म्हटलं चला ओवाळणं झालं आहे, खाऊन पिऊन झालं आहे, म्हणून इथे शेंगा तोडूया. सो झाडाला शेंगा बघू शकतात, हेच झाड तोडून या ठिकाणी आता मस्त असं यांचं बंगल्याचं काम चालू होईल, जे तुम्हाला आता मी नेक्स्ट टाईम जेव्हा कधी जाईल ना त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. पण त्याआधी म्हटलं चला मस्त आपल्या हाताने शेंगा तोडण्यात जी मजा आहे, नेहमी आयत्या खायला मिळतात ना, यावेळेस आपण तोडूया. आणि खूप मजा आली, आम्ही इतकी गप्पा वगैरे करत या सगळ्या गोष्टी करत होतो ना, त्यामुळे ना कधी कधी तरी ना वर्षातून एकदा तरी असं गावाला जायलाच पाहिजे. खरं तर मीही गावालाच राहते, इतकं काही माझी सिटी नाही आहे, पण इकडच्या गावापेक्षा ती मज्जा जी मामाच्या गावाला आहे ना ती मज्जा वेगळीच असते. सो चला, लहानपणीचे दिवसांमध्ये पण इथे इतकं झाडं होते ना की आम्ही दिवसभर झाडांना पाणी घालणं वगैरे अशा गोष्टी करायचो. सो आता तसे झाडं मात्र नाही आहे, पण मोठी मोठी झाडं आहे वेगवेगळी, जी शेंगा बघू शकतात आम्ही किती तोडल्या आहेत ते. तर एक एक करत सगळेजण शेंगा तोडण्याचा आनंद घेत होते. प्रत्येकाला वाटत होतं की मी तोडावं, मी हे करावं असं. सो आकडीने इथे शेंगा तोडायचं काम चाललेलं होतं.
पूर्ण झाडं तोडून मोकळी झाली बाई, पाय ना. आता वेचू राहिली. आणो ए शिवांश, पिशवी ताण, पिशवी टाक, पिशवी टाक, हा टाक, पिशवी टाकून घे.
स्वामी, ए माझी श्यामडी बाई. हा दे धर. आजी कधी स्वामी, आजी कधी स्वामी, आजी कधी, आजी बाई, आजी, आजी इकडं, आजी आहे, आजी कधी.
एवढे एवढे झाड, एवढे झाड नको ना भाऊ, डोळे जाईन ते, नको जाऊ तिथं, कवळे जाऊन तिकडे.
इकडे वेर पण आहे बघ माधुरी.
कापून घ्यावं ना मुंग्या बरं का चावल.
मुंगे लाल आहे, लाल.
नाही बाई ना मुंग्या.
बस झाले मम्मी,
काही एवढं कवळे आता बरं जाऊ चल.
आता पडले तर ते आपण सोड.
किती आहे का?
हो, ते किडे.
मग बस झालं, चल. नको नको, चला चला पटकन.
चला, भरपूर शेंगा घेतल्या. आता तुम्हाला दाखवतो नारळाचं झाड आहे, नारळाचं चिकूचं झाड आहे ना, चिकू पण आले त्याला ना, त्याला छोटे छोटे.
नको नको नको, चला. चिकूचं झाड.
अगं पण ते ये ना, पिकलेलं नाही ना.
हा,
तिथं फ्रंट कसं काय ओपन करते?
डिओल्याच्या मध्ये
हा का?
चाल इकडे.
चालला तो.
तिकडं फटाके वाजवताय.
स्वामी, अगं ते फटाके वाजवते आत्या. आ, इकडे. ए वियान.
हे मामाचा बिझनेस आणि ही डीजेची गाडी. छान गाडी ना यावेळेस डीजेची. इकडे पण एक शेवग्याचं झाड आहे, मागे पण एक आहे आणि हे नारळाचं झाड, बाजूला वालाची शेती, हे सगळं मंडपचं सामान.
शेती दाखव.
वालाची शेती आहे, वालाच्या शेंगा नाही दिसत आहे पण इथे अजून. हे सगळं वाल आहे. हे शेवग्याचं झाड आहे ना, नारळ.
किती भारी वाटतं नाही का?
मग
ए, पाहिजे तार तार आहे, तार.
वा, छोटस नारळ आहे बघ शिवांश.
वा वा वा.
वा वा वा, किती छान. घे शिवांश हातात.
नाही सांग.
दे. हा झालाय चालू.
काय? कशाला पण नारळ?
प्यायला ना कशाला?
नाही ना.
अगं असेल ना त्याच्यात काही.
कवळं असेल ना.
हा ना.
पत्थर उचलतो तो पत्थर.
दाखव.
चला, फॉलो मी,
<laughs> मला मी चल ग.
फॉलो मी गाईस. चला
फॉलो.
चला ग, चला ग.
फॉलो मी गाईस.
चल शिवांश इकडे चाल. स्वामी चाल त्याच्या मागं चाल ना.
वियान गुतर खाली.
स्वामी
वियान हा पकडून वरती चढला तेव्हा तेव्हा.
हे आहे सीताफळ.
चला चला
माकड चढला वरती. माकडाला दगड मारू का?
चला शिवांश चाल, स्वामी चाल.
ते मारू?
वा वा वा.
ए, चला पटकन, 12 वाजले बर का. 1 अन 2 वाजायला वेळ नाही लागणार पटापटा.
चला ना मग इकडून या ना.
चला निघा ना लवकर, चल. आम्ही चल.
अरे आज तू इकडेच राहून नाही.
काय करू राहिली माधव तू?
त्रास नाही माणूस त्या त्रास झाला तर वाढवा आम्हाला.
थांब विशू, आणू. थांब, हे काय पदरात घेईल त्या. लागत नाही मला.
हळूहळू तिच्या पदरातच पडलं, तिला धरता सुद्धा आलं नाही. लाव तूट फुटलं का?
आणि अजून आहे बरं का आता तेवढं. नंतर आम्ही मग
पिकावं लागेल, पिकावं.
पिकेल ते, पिकेल.
पिकेल नाही.
पिकणार आहे त्याला, डोळे आले त्याला ना.
तिकडे एक आहे.
नाही, ते छोटे आहे गंगा.
मोठं एक आहे म्हणली ना अजून.
का बरं दगड मारताय रे?
स्वामी.
बस इथं दगडांवरती बस. इतकी सगळी मजा करून फायनली आम्ही निघालो घरी येण्यासाठी, म्हणजे मम्मीच्या घरी. सो तिकडनं आलो, थोडा वेळ आराम केला आणि लगेच इकडे पॅकिंग करायला सुरुवात केली. म्हणजे सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झालेल्या, ब्रश आहे, काही कपडे आहे, अशा सगळ्या आपल्या ज्या गोष्टी असतात तर ते सगळं इथं पॅक करायचं काम चाललेलं होतं. आणि मम्मी जेवण बनवत होती, कारण की संध्याकाळी अनुचे बाबा आम्हाला घ्यायला येणार होते आणि आज रात्रीच.